अध्यक्ष महोदय क्रमांक महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत या क्षणापर्यंत आमच्याकडे पिजन होल मध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्ष्यविधी क्रमांक म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं असं काय आहे का उत्तर कुठे आहे मकरंजी हो मंत्री महोदय मी माहिती घेतो तुमच्याकडे उत्तर आहे का नाही दिलंय ना? की नाही तुम्हाला माझ्याकडे उत्तर आहे मी तपासून घेतो अध्यक्ष महोदय एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली वास्तविक आमच्या सारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर शिटिंग मध्ये लागायला पाहिजे पण ती स्पेशल शिटिंग मध्ये लागली म्हटलं चला कधीतरी लागली लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही उत्तर नाही काय ते सांगा मला आमच्याकडे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत वॉल मध्ये उत्तर नाही जरा खात्याला फडफडावा धडधडावा दर दर जरा काय चाललंय सगळं तुमचं असं कामकाज चालतं काय कुठे तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही अध्यक्ष महोदय तुम्ही पण वास्तू एक सरकारला खडसावलं पाहिजे ही बरोबर नाही पद्धत इतके कसे काय अधिकारी अधिकारीदार वागू शकतात इतके कसे गाफील राहू शकतात काय सांगा काय म्हणजे संपला विषय आपण प्रश्न विचारा उत्तर मी देतो ना आपल्याला नाही उत्तर हे उत्तरही स्वतःच उत्तर उत्तर आलं पाहिजे मी चौकशी करत बोला काय बोला, बोला। नाही नाही अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर भास्कर जाधव साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथं येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत त्याला मंत्री तरी काय करणार आहेत ठीक आहे याची नोंद घेतली जाईल आणि